नमस्कार, मी मुस्कान परवीन बाबासाहेब नदाफ. गोष्ट अशी आहे की आपण बघत असतो की आजकालच्या ज्या स्त्रिया आहेत त्या प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत, प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून एव्हाना पुरुषांच्या पुढे जाऊन काम करत आहेत, पुरुषांच्या पुढे जाऊन त्या यश मिळवत आहेत, सक्सेस मिळवत आहेत, एका वेगळ्या उंचीला जाऊन त्या काम करत आहेत. पण असं आहे ना की पूर्वीही स्त्रियांची ही स्थिती होती का, हीच परिस्थिती होती का? नाही. किंवा स्त्रिया ज्या आज ज्या क्षेत्रात आहेत किंवा स्त्रिया ज्या आज एकदम बिनधास्त बेधडक आहेत त्या आधीही एवढ्याच होत्या का? ह्याच्यामागे बऱ्याच महापुरुषांच्या आणि स्त्रियांचे खूप कष्ट आहेत आणि ह्या कष्टातून मग आपल्याला ते फळ म्हणून आज जे स्त्रिया स्वातंत्र्य उपभोगत आहेत किंवा ज्या समानतेने राहत आहेत, समतेने राहत आहेत, पुढे जात आहेत, तर या सगळ्या स्त्रियांच्या वागण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ह्यांच्या मागे महापुरुषांनी जे अपार कष्ट सोसलेले आहेत ते. परवा परवा म्हणजे एक दोन तीन महिन्याखाली एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला की एक मुलगा आहे, youtuber आहे, तो सावित्रीबाई फुलेंचा फोटो घेऊन फिरत आहे आणि तो विचारतोय की तुम्हाला हे व्यक्ती कोण माहिती आहे का? आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की बऱ्याच महिलांना माहितीच नाही की त्या सावित्रीबाई फुले आहेत. आणि ते तो जो व्हिडिओ आहे तो बघून अक्षरशः इतकं वाईट वाटलं, कारण ज्या सावित्रीमाईमुळे आज मुली पुढे आहेत, आज मुली शिक्षण घेत आहेत आणि शिक्षणामुळेच ह्या मुलींच्यामध्ये, स्त्रियांच्यामध्ये या हा जो एक आत्मविश्वास आहे तो तयार झाला आहे, तो शिक्षणामुळे तयार झाला आहे आणि शिक्षणाची मुहूर्तमेढ सावित्रीबाई फुलेंच्यामुळे रोवली गेलेली आहे. आणि त्याच सावित्रीबाई फुलेंना आज या महिला ओळखण्यासाठी नकार देत आहेत. म्हणजे सर्वात मोठी दुर्दैवाची गोष्ट ही होती, कारण एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी मुलींची पहिली शाळा पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये. तेव्हापासून मुलींच्या शिक्षणाला दुजोरा मिळत गेला, तेव्हापासून मुली शिकत गेल्या. त्याच्या आधी मुलींना फक्त चूल आणि मूल एवढंच होतं. मनुस्मृतीने तर डायरेक्ट सांगितलं होतं की पिता रक्षिते कौमार्य, भ्राता रक्षिते यौवने, वार्धक्य प्राप्त होता पुत्राचा हात घेई हाती, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती. याचा अर्थ काय की जो बाप आहे तो मुलीला म्हणजे जन्मल्यानंतर बापाने मुलीचा सांभाळ करावा. जेव्हा मुलगी जवानीमध्ये येते किंवा तारुण्यात येते तेव्हा मुलीचा सांभाळ किंवा ती भावाच्या धाकात राहिली पाहिजे आणि जेव्हा ती म्हातारी होते तेव्हा तिने तिच्या मुलाचा हात हातात घेतला पाहिजे. म्हणजे स्त्री ही स्वातंत्र्याच्या लायकीची नाही असं मनुस्मृतीने सांगितलं होतं. तर या मनुस्मृतीला गाडून, या मनुस्मृतीच्या या ही जी विकृती आहे त्या विकृतीला गाडून माझ्या सावित्रीबाई फुलेंनी आणि ज्योतिबा फुलेंनी कितीतरी मोठा संघर्ष सोसून, कितीतरी मोठे कष्ट सोसून या लोकांनी आपल्यासाठी, या महापुरुषांनी स्त्रिय शिक स्त्री शिक्षणासाठी योगदान दिलं. आणि आज आपण कोण महात्मा फुले आणि कोण सावित्रीबाई फुले असा प्रश्नचिन्ह तयार करतो, ही खरंच कुठेतरी दुर्दैवाची आणि विकृतीची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने सावित्रीमाई आणि बा ज्योतिबांचं काम आहे स्त्री शिक्षणासाठी, त्याच पद्धतीने राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा स्त्रियांच्या सामाजिक योगदानासाठी काम केलं. म्हणजे विधवा पुनर्विवाह असेल, राजर्षी शाहू महाराजांचं मत सरळ सरळ होतं की ज्या विधवा महिला आहेत त्या विधवा महिलेने आयुष्यभर विधवापण त्यांचं सहन करण्यापेक्षा त्यांनी त्यांचा जोडीदार निवडावा आणि त्यांनी विधवा पुनर्विवाह कायद्याची अंमलबजावणीसाठी पुरेपूर ताकद, पुरेपूर प्रयत्न केले. आणि त्याच्यानंतर मग विधवा पुनर्विवाह कायदा वगैरे या गोष्टींसाठी राजर्षी शाहू महाराजांचे प्रयत्न कामी आले. जसं राजर्षी शाहू महाराजांनी स्त्रियांसाठी, स्त्रियांच्या योगदानासाठी काम केलं, स्त्री शिक्षणासाठी त्यांनीसुद्धा स्त्री शिक्षणासाठी बरेच काम केलं, त्याच पद्धतीने आपले डॉक्टर Babasaheb Ambedkar असतील, त्यांनी स्त्रियांना आरक्षण मिळवण्यासाठी खूप मोठं प्रयत्न केलं. त्याच पद्धतीने जो आज जी स्त्री आज कामाला जाते, त्या कामाचं वेतन ते मिळवून घेते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे हा समान व्यक्ती समान वेतन. म्हणजे ज्या पद्धतीने पुरुष काम करतो त्याच पद्धतीने स्त्रीही जर काम करत असेल तर पुरुषांना जेवढं वेतन मिळतो तेवढं स्त्रियांनाही वेतन मिळालं पाहिजे, याच्यासाठी आग्रही होते ते डॉक्टर Babasaheb Ambedkar होते. त्याच पद्धतीने जेव्हा स्त्री डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये असते तेव्हा त्या डिलिव्हरीच्या ज्या सुट्ट्या असतात त्या सुट्ट्या घेण्यासाठी किंवा त्या रजा मंजूर करण्याच्या ह्या ज्या प्रोसेसमध्ये त्या सु त्या प्रोसेसमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम खूप मोठं होतं. पण तरीही आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलतो, राजर्षी शाहू महाराजांना आपण ओळख देत नाही आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचं कामच आपण विसरून गेलेलो आहोत. खरं तर ही स्त्रियांसाठी खूप मोठी शोकांतिका आहे, कारण आज हे सगळे महापुरुष होते, त्यांच्यामुळेच आज आपण कुठेतरी बाकीच्यांचं राहू देत, मी माझं स्वतःचं सांगते, सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आज मी इथे आहे, आज मी बिनधास्तपणे बोलू शकते, आज मी तुमच्यासोबत संवाद साधू शकते. जर सावित्रीमाईच नसत्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम पंधरा आणि कलम सोळामध्ये मला स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकारच दिला नसता तर आज कदाचित मी इथे नसते. हा जो पूर्वापूर पुरुषप्रधान संस्कृतीचा जो एक भाग चाललेला आहे तोच पुढेही चालत राहिला असता. कारण मनुस्मृतीने आणि किंवा आपल्या वैदिक संस्कृतीने म्हणा किंवा आपल्या प्राचीन संस्कृतीने कायमच पुरुषप्रधान संस्कृतीला दुजोरा दिलेला आहे. स्त्रियांना म्हणजे चूल आणि मूल, म्हणजे जशी गोठ्यात गाई तशी घरात बाई, अशीच त्यांनी एक संकल्पना मांडली होती. त्याच्यामुळे स्त्रियांना फक्त घरात चूल आणि मूल एवढंच करायचं होतं, बाकी मग समाजात जे काही घडतंय किंवा काय नाही ह्या सगळ्या गोष्टीला पुरुष जबाबदार असायचा. स्त्री ही फक्त उपभोगाचं साधन म्हणून आधी बघितलं जायचं आणि पुरुष कसाही यायचा, स्त्रियांवरती अन्याय करायचा, या सगळ्याला तडा देण्यासाठी, या सगळ्या गोष्टींना हे करण्यासाठी आपल्या महापुरुषांनी बरेच कष्ट सोसलेले आहेत. तर त्या कष्टांची जाणीव आज आपण ठेवली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की आज आपण शिक्षण घेतोय, खांद्याला खांदा लावून पुढे जातोय, तर स्त्रियांचं राजकारणात आणि समाजकारणात योगदान किती आहे? तर याचं जेव्हा आपण बघतो, याचा जेव्हा आपण एक मार्ग निरीक्षण करतो, तेव्हा आपल्याला कळून येतं की स्त्रियांचं राजकारणात आणि समाजकारणात योगदान फार कमी आहे. जर समाजात काही चांगला बदलाव करायचा असेल, समाज सुधारणा घडवायची असेल, तर या सगळ्या प्रोसेसमध्ये, समाज सुधारणाच्या प्रोसेसमध्ये स्त्रियांनी अग्रेसर असणं गरजेचं आहे. आज बऱ्याच सुशिक्षित स्त्रिया मी बघत असते की त्या व्रत, वैकल्य, देवदेव या सगळ्या गोष्टींमध्ये त्या अडकून गेलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडून समाजासाठी तुम्ही काही लेणं लागता, या गोष्टी तुम्ही डोक्यात ठेवून पुढे आले पाहिजेत. पुढे येऊन तुम्ही स्वतःसाठी झटलं पाहिजे. स्वतःच्या कुटुंबासाठी तुम्ही झटताय ठीक आहे, पण स्वतःसाठीही झटलं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःचा विचार करता, स्वबळावर जेव्हा तुम्ही जगायला शिकता, तेव्हा कुठेतरी ही समाजाची प्रगती होईल असं मला तरी वाटतं. आजसुद्धा समाजामध्ये पुरुषप्रधान संस्कृती आपल्याला बघायला दिसते. आत्ताचाच रिसेंटली मुद्दा, जेव्हा पार्लिमेंटचं ओप पार्लिमेंटची ओपनिंग सेरेमनी होती, देशाच्या प्रथम नागरिक ज्या आहेत त्या एक महिला आहेत, द्रौपदी मुर्मू, त्यांना टाळलं गेलं होतं आणि त्यांच्या ठिकाणी ह्या मनुस्मृतीने आणि ह्या मनोविकाराने जे जडलेली पुरुषप्रधान आहेत ह्या सगळ्यांचा तिथं बोलबाला होता. पण एक महिला म्हणून, शिवाय त्यात विधवा म्हणून आणि एक आदिवासी जमातीच्या स्त्री म्हणून यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित केलं गेलं होतं. म्हणजे आजसुद्धा महिलांना समाजात खूप संघर्ष करावा लागतोय. ज्या पद्धतीने प्राचीन काळी गार्गी असतील, लोपामृ लोपामुद्रा असतील, या स या स्त्रियांनीसुद्धा त्यांच्या अस्तित्वासाठी खूप मोठा संघर्ष केला होता. सावित्रीबाई फुलेंनीसुद्धा स्त्री शिक्षणासाठी खूप मोठा संघर्ष केला होता. रमाबाईंनीसुद्धा खूप मोठा संघर्ष केला होता. जिजामातांनीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जडणघडणीच्या वेळी, स्वराज्याच्या स्थापनेच्या वेळी खूप मोठा संघर्ष केला होता आणि आजसुद्धा तोच आपल्याला संघर्ष पाहायला मिळत आहे.